नमस्कार, तुमचं सर्वांचं पल्लवी रेसिपीजमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्वातंत्र्य दिन स्पेशल तिरंगा सॅंडविच. त्यासाठी मी घेतले आहे sandwich bread, cheese slice, mayonnaise, tomato sauce. Green चटणीसाठी मी वापरणार आहे कोथिंबीर, पुदिना, लसूण, 2 हिरव्या मिरच्या, अर्ध लिंबू आणि चवीप्रमाणे मीठ. तर चला सर्वात अगोदर आपण ग्रीन चटणी बनवून घेऊयात. ग्रीन चटणीसाठी लागणारे सर्व साहित्य मी मिक्सर ग्राइंडरमध्ये वाटून घेणार आहे. आपली ग्रीन चटणी रेडी झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत ऑरेंज सॉस. त्यासाठी मी घेणार आहे थोडासा टोमॅटो सॉस आणि त्यामध्ये एक अर्धा चमचा मी मेयोनीज मिक्स करणार आहे, जेणेकरून त्याचा कलर ऑरेंज येईल. आपला ऑरेंज सॉस रेडी झाला आहे. मेयोनीज थोडंसं घट्टसर असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ फेटावं लागतं, कारण सॉस आणि मेयोनीज लवकर मिक्स होत नाही. आपले दोन्ही सॉस रेडी झाल्यानंतर आपण सॅंडविच बनवायला सुरुवात करूयात. मी आपल्याला लागणाऱ्या सर्व ब्रेडचे कडा काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या एकदम व्यवस्थित शेपमध्ये दिसतील. मी एका ब्रेडला ग्रीन चटणी लावून घेते. ग्रीन चटणी एकदम इव्हनली सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे. मी दुसऱ्या ब्रेडला आपण जो ऑरेंज सॉस बनवून घेतला आहे तो इव्हनली स्प्रेड करून घेणार आहे.
आपले हे दोन सॅंडविच ब्रेड तयार झालेत. थर्ड ब्रेडसाठी मी प्लेन सॅंडविच वापरणार आहे आणि चीज स्लाइस वापरणार आहे. सर्वात अगोदर मी ऑरेंज स्लाइस घेतली आहे. त्यावर मी एक व्हाईट स्लाइस ठेवणार आहे. व्हाईट स्लाइस ठेवल्यानंतर मी एक चीज स्लाइस त्यावर ठेवते. त्यानंतर अगेन मी एक व्हाईट स्लाइस वापरणार आहे आणि आपण जी ग्रीन स्लाइस बनवली आहे ती त्यावर ठेवतोय. हे आपले सॅंडविच रेडी झाले. आता एकदा आपण शेपमध्ये कट करून घेऊया. मी ते व्यवस्थित अरेंज केलं आहे आणि एका सुरीच्या सहाय्याने कट करणार आहे. तुम्ही बघू शकता आपले तिरंगा सॅंडविच रेडी झालं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि हो, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.